जळगाव हिट अँड रन प्रकरणातील संशयित अर्णव कौल आणि अखिलेश पवार यांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या प्रकरणात दूर सोनावणे यासह अजूनही एक संशयिताचा समावेश असल्याचा संशय पोलिसांना आहे त्यामुळे पोलिसांकडून संशयिताची चौदा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती मात्र संशयितांना करण्यात आलेली अटक ही नियमबाह्य असल्याचा युक्तिवाद संशयितांच्या वकिलांनी केला त्यामुळे दोन्ही बाजू ऐकून घेत न्यायालयाने संशयितांना सत्तावीस मे पर्यंत अर्थात तीन दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली पुण्याच्या हिट अँड रन घटनेपूर्वी जळगावमध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणातील दोन संशयितांना सोळा दिवसानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं या दोन्ही संशयितांना न्यायालयामध्ये हजर करून या प्रकरणात न्यायालयात युक्तिवाद करण्यात आला पोलिसांनी संशयितांना केलेली अटक ही नियमबाह्य असून कलम तीनशे चार सारखा गुन्हा या प्रकरणी दाखल करून या प्रकरणाला रंग देण्याचा प्रयत्न केला गेल्याचा दावा संशयितांच्या वकिलाने केला असं म्हणणं आहे की ही जी काही अरेस्ट अखिलेश पवार आणि इतर याला जी काही केलेली आहे ही अरेस्टच इलिगल आहे बेसिकली पूर्ण फिर्याद वाचल्यानंतर वाचल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल की तीनशे चार ज्याला आम्ही कल्पबिल होमी साईड सदृश्य मनुष्य बळ हा गुन्हा याच्यात लागूच होतो ज्या माणसाने फिर्याद दिली आहे त्याला स्वतःची काही माहिती त्याला जी माहिती दिली की एका अनोळखी इसमाने दिली तो कोण अनोळखी इसम आहे हे माहिती त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ह्याच्यात चार लोक होते गाडीमध्ये चार लोकांपैकी कोर्टापुढे हे दोन लोक आणलेले आहेत त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग करणारा कोण होता हा एक आहे त्याबद्दल स्पष्टीकरण कोर्टापुढे दिलं गेलेलं आहे की कोण ट्राय करतो अजून एका चौथ्या मुलाचं हे नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे ते पोलिसांनासुद्धा माहिती आहे त्यांना म्हणणं आहे किंवा आम्हाला त्याचा तपास करायचा आहे परंतु तपास करायचं ते काही कारण एवढं लायबल नाही कारण कोणी केव्हा एक तपास करू शकतो त्याचा पोलिसांना काही ते कठीण नाही आहे त्यामुळे ते विशेष काही कारण नाही दुसरी गोष्ट अशी की आरोपी हे जे दोघं आरोपी होते हे दोघं आरोपींपैकी कोणी स्वतः तिथे ड्राईव्ह करत होता ती पर्टिक्युलर गाडी असा कुठेही पुरावा काही नाही सुद्धा नाही रिमांड रिपोर्टमध्ये सुद्धा तसं काही तसं पुरावा नमूद करून रिपोर्ट केलेला नाही त्यामुळे यांना रिमांड काम निघू शकते त्यांच्या परिस्थितीतरी देऊ नये असं बेसिकली आम्हाला म्हणणं होतं याशी तर या प्रकरणात चौदा ते पंधरा दिवस संशयित हे मुंबईत रुग्णालयात दाखल असताना त्यावेळी पोलिसांनी त्यांची चौकशी का केली नाही असा प्रश्न देखील संशयितांच्या वकिलांनी उपस्थित केला या प्रकरणात तीनशे चार सारखी कलमे लावणे अतिरिक्त असल्याचे संशयितांचे वकील ॲडव्होकेट सागर छित्रे यांनी आहे एकशे टक्के जी घटना घडलेली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याबद्दल मी कोटासमोर ही संवेदना आपली दाखवली अशी घटना घडायला नको होती ज्यात चार लोकांचा जीव गेलं परंतु आता प्रश्न जो झालेला आहे तो ह्या आरोपींच्या कस्टडीचा प्रश्न आहे आणि संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे की अनलेस फॉलोईंग दी ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये एक मिनिटही ठेवू शकत नाही आमचं कोर्टाला हेच म्हणणं होतं की तीनशे चार आय पी सी हा गुन्हा लागू होत नाही जास्तीत जास्त तीनशे चार ए

गड़े गड़े या दे दे आता या संपूर्ण प्रकरणाच्या सा पोलिसांकडून संशयितांची चौदा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती मात्र दोन्ही बाजू ऐकून घेत न्यायालयाने अटकेत असलेल्या संशयितांना सत्तावीस मे पर्यंत अर्थात तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे रामदेववाडी प्रकरणामध्ये आरोपी क्रमांक तीन म्हणून ध्रुव सोनोने याला हजर करण्यात आलेलं होतं त्याच्याविरुद्ध त्यांच्या पोलिसांच्या म्हणण्यानुसार यामध्ये अजून इतर कोणी त आरोपी आहेत किंवा काय याच्यासाठी त्याचा तपासासाठी दहा दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली होती परंतु आम्ही युक्तिवाद करताना प न्यायालयाला हे सांगितलं की बाबा आम्ही ज्या दिवशी घटना घडलेली गट आहे तेव्हापासून जळगावात आहोत हो। आठ तारखेपासून हा गुन्हा दाखल झालेला आहे परंतु तपासासाठी आमच्याकडे कोणतेही पोलीस आलेले नव्हते आणि आम्ही स्वतःहून पोलिसांकडे गेलेलो होतो किंवा आमचं नाव आलेलं आहे म्हणून आम्ही गेलेलो होतो तर अशा परिस्थितीमध्ये आमचा या गुन्ह्याशी कुठलाच संबंध नाही दुसरं की आम्ही जे काही वाहन होतं त्या वाहनामध्ये मागच्या सीटवर बसलेलो होतो त्याच्यामुळे सुद्धा आमचा या गुन्ह्याशी कुठला संबंध येत नाही जे काही कलमं लावलेले ते आम्हाला लागू होत नाही असं म्हटलेलं होतं परंतु न्यायालयाने एकंदरीत नैसर्गिक न्यायतत्वाच्या दुस दृष्टीने पोलिसांनासुद्धा एक संधी मिळावी म्हणून सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे त्यामुळे ने आता या प्रकरणात नव्याने समोर आलेले नाव धूर सोनावणे आणि चौथा नेमका संशयित कोण याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत पुणे हिट अँड रन प्रकरणाप्रमाणे जळगाव हिट अँड रन प्रकरणात नेमक्या काय काय घडामोडी आता समोर येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे